ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ स्टेट बॅकेंतुन पैसे काढले, हॉटेलमधून जाऊन येऊपर्यंत पाच लाख रुपये गेले चोरीला. शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी येथील माजी सैनिक चंद्रकांत लक्ष्मण भगत यांनी State Bank of India Shirol येथील शाखेतून पाच लाख रुपये काढले आणि आपल्या गावी निघाले. गावी जात असताना शिरोळ नृसिंहवाडी रोडवरील अक्षय हॉटेल येथे गेले. परत येऊपर्यंत पंधरा ते वीस मिनिटाच्या कालावधीत चोरट्यांनी त्यांच्या गाडीच्या डिकीतून पाच लाख रुपये पळवले. ही घटना मंगळवारी एक जुलै रोजी दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की नृसिंहवाडी येथील माजी सैनिक चंद्रकांत लक्ष्मण भगत यांनी State Bank of India Shirol येथील शाखेतून पाच लाख रुपये काढले. हिरो कंपनीची Splendor plus motorcycle number M H एकावन्न ई एकोणीस शून्य तीन या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवले आणि त्यानंतर नृसिंहवाडीला निघाले. वाटेत हॉटेल अक्षय येथे गेले. त्या दरम्यान दुपारी साडेबारा ते एकच्या सुमारास अज्ञात चोरट्याने डिक्कीचे लॉकर उघडून पाच लाख रुपये, फिक्स डिपॉझिट पावती, आर्मीचे डिस्चार्ज बुक, माजी सैनिकचे ओळखपत्र, स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेची तीन passbook, K D C bank Shirol व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पासबुक, पेन्शनचे P P O book, double bore बंदुकीचा परवाना व नाहरकत प्रमाणपत्र आदी चोरीला गेले आहे. याबाबतची फिर्याद चंद्रकांत लक्ष्मण भगत यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पटेल यांनी तात्काळ सुरू केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.